काका, पाजा बरोबर मारा.
पाय ना आता, बरोबर उडवतो ते. मधातली उडू का?
पोराले बोलायला बोलवणार ना म्हटलं तर हेच खेळू राहिले तर. हो का, लहान झाले का तुम्ही आता? याच्यासोबत, लेकरासोबत खेळू राहिले.
खेळू दे ना आई जरसं बाबाले, आम्हाला मजा येऊ राहिली मस्त.
हो, राहिलं तिकडे ते अभ्यासाचं नाही ना कायचं नाही, तुम्हाला तर काही नाही. ते बाबाला तिकडे सामान आणायला जावं लागते ना, काय खेळू दे खेळू दे करता.
काय नसते होत, लेकरासोबत कधी कधी लेकरासारखं खेळा लागते, ते जरा बरं वाटते.
तुम्हीच खेळल्यावर ते लेकरं कायचे अभ्यास करते हो?
जाऊ दे ना आता, 1 तारखेपासून मग तर शाळा चालू होणार आहे. मग तर त्याला अभ्यास, ट्युशन, शाळा तेच सगळं राहणार आहे. मग का त्याला काय जास्त खेळायला भेटते का? आता 15 दिवस राहिले कसे सुट्ट्याचे, तर जरा खेळू दे जरा त्याले बरं, त्याचं डोकं फ्रेश होते.
करा बा तुमच्या मनानं, तुम्ही काही ऐकत नाही. ते सामान आणजा.
चिकू, खेळा आता तू या लेकरासोबत, मी जातो जरा ते सामान गिमान आणतो. पण लवकर येतो, खेळून झालं की लगेच जेवायला घरी.
हो, आता येतो, जरासं खेळलं की येतो लगेच. बाबा.
काय रे बाबू?
बाबा, ते आम्ही पोरं पोरं मिळून डब्बा पार्टी करू आलो, तिकडे चाललो हॉटेलात, मस्त नाश्ता करतो. 20 रुपये द्या ना मला, आम्ही समोसे गिमोसे खातो तिकडे काहीतरी.
काही तेलकट गिलकट खायला जाऊ नको रे. मी आता हे बाय, स्वयंपाक झाला, पोळ्या झाल्या आपल्या तयार. पोळी न भाजी वाढतो तुला आता, जेवून घे मस्त जा आता. काय तिकडे हॉटेल गिटल जायचे काही करत नाही. बस आता तुले न बाबाला दोघाले वाढतो.
बाबा, आई तर म्हणते जाऊ नको म्हणते तिकडं. काय होते, एक दोनच समोसे खातो आम्ही, तेवढं काय तेलकट काय होते तेवढ्याले?
अरे, आई तुझी काळजी करते, तेलकट खाल्लं बा तब्येत बिघडल हे म्हणून म्हणून म्हणते. तू एक काम कर, तुला 20 रुपये नाही, तू 50 रुपये घेऊन जा आणि मस्त तुला काय खायचं ते खा. पण एक काम कर, जरासं एक पोळी जेवून जा, म्हणजे आईला जरा बरं वाटते. आईला वाटेल जेवून गेला, मग काय तिकडे खात नाही. हां, मस्त जरासं जेव आणि मग आरामात मग एक पोळी तुझ्या ताटातले बाकीची पोळी मग माया ताटात दे. एक पोळी खा फक्त जराशी आणि मग चालला जा तिकडं.
बरं, तसं करू का? जेवून जाऊ का जरसं? वाढवा आई, दोघाले पण, बाबाले ना आम्हाले. जेव्हा भूक लागली आम्हाला, जे वाढ लवकर.
बाबू, आता उन्हाळ्यात मस्त खेळला तू, मस्त मजा केली इकडं. आता शाळा चालू झाली की मस्त अभ्यास करायचा हा? सगळं मस्त व्यवस्थित पैकी अभ्यास करायचं, शाळेत जायचं मस्त रेग्युलर हा.
बरं हो ना, मी आता मस्त आता शाळा चालू झाली की मस्त अभ्यास करतो. ट्युशन चालू होते आमचे, मस्त ट्युशनला जात जाईन, मस्त अभ्यास करतो आम्ही. पाहू दे बरं, आई वाढलं का, वाढू राहिली का?
तर चला मुलांनो, आता उन्हाळ्या सुट्टीत तुम्ही खूप खूप मजा केलेली आहे. मोबाईलचा पण वापर भरपूर केला असेल. पण आता 8-15 दिवसानंतर तुमची शाळा रेग्युलर चालू होईल. शाळा चालू झाल्यानंतर तुम्ही मोबाईलचा वापर कमी करा आणि अभ्यासाकडे लक्ष द्या. आता उन्हाळ्या सुट्टीत तुमच्या आईवडिलांनी तुमच्या मनाप्रमाणे खेळू दिलं ना, आता तुम्ही त्यांच्या मनाप्रमाणे चांगला अभ्यास करा. चला तर मग, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटू आता नवीन विषय घेऊन. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.